Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. श्री शिव सद्गुरू शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठ, तीर्थक्षेत्र पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे भव्य शिव महापुराण कथा व श्री 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ व नाम कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याचं आयोजन 6/3/2025 ते 13/3/2025 रोज गुरुवारपर्यंत आयोजन करण्यात आलं आहे. श्री दत्त मंदिर, तीर्थक्षेत्र पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे भारतातील समस्त साधू संतांच्या दिव्य सानिध्यात भव्य शिव महापुराण कथा, श्री 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पर्व काळामध्ये अखंड भारतातील जगद्गुरू महामंडलेश्वर शिवाचार्य पीठाधीश्वर संस्थानिक संतांच्या परंपरेतील दिव्य विभूती दर्शन देण्याकरिता अयोध्या, मथुरा, काशी, जगन्नाथपुरी, वृंदावन, चित्रकूट, द्वारका, बद्रीनाथ, केदारनाथ, उत्तरकाशी, हरिद्वार, ऋषिकेश, उज्जैन, श्रीशैलम व महाराष्ट्रातील साधू संत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. सोहळ्याची जय्यत तयारी सुद्धा अंतिम टप्प्यात आली आहे. तिथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
नमस्कार, मी महेंद्र धोंगडे, युवा राज्य न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण आज सध्या आहोत हदगाव तालुक्यातील पिंपळगाव येथे. 6 मार्च ते 13 मार्च पर्यंत येथे श्री शिव जगद्गुरु शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठ पिंपळगाव, तालुका हदगाव यांच्या वतीने भव्य शिव महापुराण कथा 108 कुंडी विश्वशांती दत्त या यज्ञ नामसंकीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे 6 मार्च ते 13 मार्च पर्यंत. आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, काय नाव आहे, किती दिवसापासून इथं तयारी चालण्यात म्हणजे येत आहे, काय सांगाल?
परमपूज्य श्री राजेंद्रदासजी महाराज यांच्या मुखातून शिवमहापुराण कथा व 108 कुंडी दत्तयाग यज्ञ पिंपळगाव श्री शिवसद्गुरू शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठ पिंपळगाव या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी ह्या कथेचं आयोजन पूर्ण जागेचं 100 एकरच्या जागेत हे आयोजन आहे. <clears throat> जवळपास रोज 1 लाख लोकांच्या जेवणाची पण व्यवस्था आहे. मोठा असं 2 ते 3 महिन्यापासून या सगळ्या पेंडॉलचं काम आणि 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग यज्ञाचं पण काम चालू आहे.
परिसरातून किती लाख भाविक व बाहेर राज्यातून सुद्धा इथे येणार आहेत असं वाटतंय तुम्हाला?
दर दिवशी कमीत कमी 1 ते 1 लाखाच्या जवळपास भाविक येतील असे नियोजन करून हे चाललेलं आहे आणि तेवढ्याच लोकांच्या प्रसादाची पण व्यवस्था केलेली आहे.
आपल्यासोबत आणखीनही काही गावातील भक्त मंडळी आहेत. काय सांगाल, किती दिवसाची तयारी असेल? 6 मार्च ते 13 मार्च पर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. किती एकर मध्ये अंदाजे हा कार्यक्रम असेल, कसे नियोजन असेल, काय सांगाल?
सर, हे या ठिकाणी जवळपास 2 ते 3 महिन्यापासून या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन परमपूज्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज पिंपळगावकर यांच्या मार्गदर्शनातून जवळपास या हदगाव तालुक्यातले नव्हे तर नांदेड जिल्ह्यातून बरेचसे काही परिसरातून आलेले भाविक भक्त या ठिकाणी श्रमदान करत आहेत.
महाराजांची नावं सांगतो, संतांची प्रमुख उपस्थितीची नाव,
आणि हा योग 108 कुंडी यज्ञ म्हणजे ना खरोखरच आपल्या डोळ्याचे पारणे फिटणारा हा कार्यक्रम आहे, असं सर्वांच्या या आमच्या साध्या भोळ्या भाविक भक्ताकडून होत आहे. 3 महिन्यापासून हे काम चालू आहे आणि हा 6 दिवस 7 दिवसाचा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी नामस्मरण कीर्तन आहे.
जे नियोजन महाराज त्यांची नावं सांग.
मोठे मोठे महाराज उत्तर प्रदेश, राजस्थान या ठिकाणी बऱ्याचशा प्रांतामधून या ठिकाणी बरेचसे महाराज मंडळी येणार आहेत आणि ही मंडळी या ठिकाणी येऊन आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि हे जो कार्यक्रम चालू आहे परमपूज्य बालयोगी व्यंकट स्वामी महाराज पिंपळगावकर यांच्या मार्गदर्शनातून चालू आहे. या ठिकाणी कीर्तन, भजन, शिवपाठ, हरिपाठ, काकडा आरती अशा प्रकारचा विविध कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि हा कार्यक्रम होत असताना सर्व आमच्या या नांदेड जिल्ह्यातील नव्हे तर या महाराष्ट्रातील सर्व साधू संत भक्त मंडळी या ठिकाणी येऊन हा आनंद घेण्यासाठी बरीच मंडळी 1 ते 1.25 लाख लोक या ठिकाणी दररोज राहतील असा महाराजांचा अंदाज आहे.
या कार्यक्रमानिमित्ताने 1 ते 1.25 लाख लोक अंदाजे उपस्थित राहणार आहेत. आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे असा भव्य दिव्य मंडप सुद्धा उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी 1 लाख नागरिक बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आणखीनही काही गावातील भक्त मंडळी आहेत.
या परमपूज्य श्री व्यंकट स्वामीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच प्रेरणेने आणि शिवलिंग स्वामी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये त्या ठिकाणी दत्तयाग यज्ञ आणि श्री शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यासाठी सर्वात विशेष बाब म्हणजे भारतातील सर्व राज्यातनं साधू संतांचं आगमन होते आणि केवळ आगमन हे महाराजांच्या प्रेमापोटी सर्व साधू आपल्याला इथं येत आहेत. आणि इथल्या आपल्या परिसरातील, पंचक्रोशीतील, नांदेड जिल्ह्यातील, सगळ्या परिसरातील लोकांना ह्या साधू संतांचं दर्शन व्हावं ही महाराजांची तळमळ खूप जवळपास 2-4 वर्षापासूनच हा याच्यासाठी अट्टहास चालू होता. तर त्याची प्रतिकृती म्हणजे हा कार्यक्रमाचा आज जे रूपरेषा दिसते आपल्याला, तर त्याचं हे प्रतीक हेच आहे की हे 3 वर्षापासून महाराजांचा अट्टहास हाच होता की एवढे जे महंत महामंडलेश्वर आपण कुंभमेळ्यात आखाड्यात पाहतो, पण कुंभमेळा आखाड्यामध्ये सगळ्यांचं दर्शन आपण नाही करू शकत, त्यांच्याकडे आपल्याला जाण्यासाठी तेवढं आपल्याला सुविधा आणि तिथपर्यंत जाऊ पोहोचू शकत नाही. तर त्यांना आपल्याला आपल्या नगरीमध्ये आपल्या पावनभूमीत कसं आणता येईल यासाठी महाराजांचा खूप प्रयत्न झाला आणि त्याच्याच प्रतिकृती किंवा त्याचंच फलित म्हणजे आज बागेश्वरवाले महाराजांनी देखील आपल्याला वेळ दिलाय की महाराजांचा आपण एक दिवस तरी म्हणजे येईल म्हणून. त्यानंतर परमार्थ आश्रम आहे ऋषिकेशवाले, त्यांचे पण आपल्याला निरोप आलाय की ते पण येतील म्हणून. त्यानंतर आम्ही स्वतः वैयक्तिक रामदेव बाबा या सगळ्यांना भेटलो, पण काही साधूंचे काही परदेश दौरे असल्यामुळे ते आले येऊ शकत नाहीत. पण बाकीचे आता गुरु शरणानंदजी महाराज रमण रेतीवाले, गोकुळचे मोठं पीठ आहे ते, तर ते ते देखील आपल्याकडे स्वतः आवर्जून त्यांनी आपल्यासाठी एक दिवस राखीव ठेवला आहे. त्यांना तर खास करून तिथं होळीचा कार्यक्रम मोठा असतो वृंदावनला, तरी पण त्यांनी आपल्यासाठी राखीव ठेवला आहे. त्यानंतर प्रणवानंद महाराज आहेत जे महामंडलेश्वर आहेत. त्यानंतर गोरीलाल कुंजवाले महाराज आहेत जे वृंदावनमध्ये खूप मोठा जुना मठ आहे, ज्यांचा अशी परंपरा आहे त्या मठाची तर की आजही त्यांच्या मठामध्ये 3000 वर्ष पुराणं जसं आहे वातावरण, तसं वातावरण त्यांनी मठात आजही मेंटेन ठेवले. आजही त्या मठामध्ये लाईटची सुविधा नाही, इथपर्यंत त्यांनी मेंटेन केले असे मोठे मोठे पुरुष. त्यानंतर गीता मनीष महाराज जे आहेत, जे कृष्ण कृपाधामवाले, ते देखील आपल्याला एक दिवस वेळ देणार आहेत. आपले देवगडचे बापू आहेत औरंगाबाद जवळ असलेले, संभाजीनगर जवळचे, ते देखील आपल्याला इथं आवर्जून उपस्थित राहणार आहेत. नंतर बाराघाटवाले महाराज जे आहेत वृंदावनचे, त्यांनी पण आपल्याला वेळ दिलाय. त्यांनी पण पुरेपूर आपल्याला पूर्ण 7 दिवसाचा वेळ दिलेला आहे. त्यानंतर गुजरातमध्ये कनकेश्वरी, मोरबीच्या जे कनकेश्वरी माताजी आहेत, या देखील आपल्याला स्वतः वैयक्तिक माताजींना भेटल्यानंतर त्यांनी पण उत्साह दाखवला आणि माताजी पण स्वतः इथं 9 तारखेला महाराज माताजींचं आगमन होणार आहे. त्यानंतर खेडीघाटवाले छोटे सरकार, हे पण खूप मोठं पीठ आहे त्या भागातलं, तर ते देखील महामंडळेश्वर आपल्या इथे येणार आहेत. नंतर इंदोरचे रामगोपालदास महाराज, वृंदावनचे दीनबंधू दासजी महाराज, वृंदावनचे परत महामंडळेश्वर आहेत अजून गोपेश बाबाजी, असे खूप. आणि मिथिला धाम, बिहारमध्ये एक मिथिला धाम आहे, तिथले पण महामंडळेश्वर आपल्या ठिकाणी येणार आहेत. आणि इतके मोठे मोठे महापुरुष आपल्याकडे इथे येणार आहेत. आणि आपल्याला योगीजींनी पण त्यांच्यासाठी वेळ दिला होता. आता त्यांचा दौरा कसा ठरतो ह्याची काही कल्पना नाही, पण
एकंदरीत पाहता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री आहेत, यांना तर निमंत्रण दिलेलं आहे, कोण येणार आहेत?
9 तारखेला माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा जवळपास निश्चित आहे आणि 11 तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा निश्चित होण्याचं संकेत आहेत, पण त्याची प्राथमिक माहिती अजून येते. आणि 9 तारखेला आपल्याला परिसरातले पालकमंत्री, सहकार मंत्री, अजून काही जे राज्यमंत्री, वरिष्ठ मंत्री आहेत, जवळपास 9 तारखेला सगळ्याच मंत्र्यांची, राजकीय लोकांची मांदियाळी राहणार.
या कार्यक्रमाला अंदाजे 1 लाख नागरिक उपस्थित राहणार असल्याचं नागरिकांकडून बोलले जात आहे. कॅमेरामॅन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, युवराज्य न्यूज, हदगाव, नांदेड.
ह्याच्यात.